नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणताय सिरीजच्या अठराव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील ट्रंकेटेड वीकमध्ये देखील इंडियन मार्केटमध्ये चांगला बुलिश मोमेंटम पाहायला मिळालेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा बुलिश मोमेंटम कंटिन्यू राहील का किंवा नेमकं काय पोझिशन आहे किंवा कुठल्या स्टॉक्समध्ये मोमेंटम येऊ शकेल त्याच्याबद्दल आपण अंदाज बांधूया. तर सर्वप्रथम आपण नेहमीप्रमाणे डावजोन्सचा जर का अभ्यास केला तर या ठिकाणी आपल्या डावजोन्समध्ये एक निगेटिव्ह सेंटिमेंटच या आठवड्यामध्ये दिसत आहेत. शुक्रवारच्या सत्रामध्ये, गुरुवारच्या सत्रामध्ये, कारण की शुक्रवारी गुड फ्रायडेची सर्वच इंटरनॅशनल मार्केट्सना सुट्टी होती, त्यामुळे गुरुवारच्या सत्रामध्ये या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह क्लोज आपल्याला डावजोन्समध्ये मिळालेला आहे. आणि आपल्या मार्केटमध्ये गुरुवारी एक्सपायरी असल्या कारणाने बुलिश मोमेंटम होता, परंतु हा पर्टिक्युलर डावजोन्समधला जो निगेटिव्ह क्लोज आहे गुरुवारच्या सत्रामधला तो आपल्याला सोमवारच्या सत्रामध्ये nifty मध्ये देखील आपल्याला एक थोडासा गॅप डाऊन ओपन करण्यासाठी हा कारणीभूत ठरू शकतो, अशा प्रकारे मला एक अंदाज येत आहे. त्यामुळं ग्लोबल मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचे पॉझिटिव्ह संकेत नाही आहेत. ग्लोबल मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला वीकनेसच जाणवतोय आणि हा पुढच्या काळामध्ये साईडवेज टू बेरिश या झोनमध्येच डावजोन्स असू शकतो, ही एक प्रोबॅबिलिटी ग्लोबल मार्केटवरून आपल्याला येते आहे. आता जर का आपण nifty जर का नीट विचार केला तर या ट्रंकेटेड वीकमध्ये चांगला अपसाईड मोमेंटम होता. पर्टिक्युलरली या ठिकाणी मंगळवार बुधवार या ठिकाणी एक नॅरो रेंजमध्ये होतं, पण तरी देखील एक हलकेसे अपसाईडला आपल्याला क्लोज मिळाले. त्याच्यानंतर गुरुवारी आपल्याकडे एक्सपायरी होती nifty ची आणि त्या एक्सपायरीमुळे मार्केटमध्ये एक शॉर्ट कव्हरिंग रॅली आली. काही बँकिंग स्टॉक्सनी, पर्टिक्युलरली बँक nifty खूप मोठ्या प्रमाणामध्ये बुलिश मोमेंटम दाखवल्या कारणाने या ठिकाणी nifty मध्ये चांगला आपल्याला या ठिकाणी ग्रोथ झालेला दिसतो. चारशे पॉईंटने गुरुवारच्या सत्रामध्ये nifty वाढला आणि तो जवळपास तेवीस हजार आठशेच्या आसपास येऊन बंद झाले, तेवीस हजार आठशे एक्कावन्नला येऊन बंद झालेला आहे. त्यामुळं या एका रेझिस्टन्स झोनला जो की आपण पूर्वी पण अभ्यास करत होतो की साधारणपणे तेवीस आठशेच्या वरती जोपर्यंत nifty येणार नाही तोपर्यंत हा बुलिश होणार नाही, आपण असा जो अंदाज बांधलेला आहे तर त्याच लेवलला आता सध्या nifty येऊन हिट केलेला आहे. तर आता हे बघणं गरजेचं आहे पुढच्या काळामध्ये की या पर्टिक्युलर रेझिस्टन्सच्या झोनच्या जवळ आल्यानंतर nifty काय कशा पद्धतीने बिहेव करतो. कारण की जर का आपण इथून जर का नीट बघितलं, ज्या दिवशी हा साधारणपणे सात एप्रिलच्या दरम्यान हा एक पॅनिक लो या ठिकाणी बनलेला होता, सात एप्रिलला पॅनिक लो बनला होता, साधारणपणे एकवीस हजार सातशे त्रेचाळीसचा या ठिकाणी लो केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एकवीस सातशे त्रेचाळीस पासून हा जवळपास आपल्याला या ठिकाणी तेवीस हजार आठशे बहात्तर पर्यंत आलेला दिसतोय. म्हणजे हा जवळपास या ठिकाणी एकवीसशे बावीसशे पॉईंटचा हा अपसाईड मूव्ह आहे आणि हा सलग आलेला आहे. साधारणपणे सात ट्रेडिंग सेशन्समध्ये हा बावीसशे पॉईंटचा अपसाईडला रन आल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देखील हा अपसाईड मूव्ह कंटिन्यू राहील अशी प्रोबॅबिलिटी या ठिकाणी वाटत नाही किंवा असा आपण विचार करणं देखील या ठिकाणी योग्य ठरणार नाही. आता या ठिकाणी हा एक रेझिस्टन्स झोनच आहे तेवीस हजार आठशे पासून ते चोवीस हजाराच्या दरम्यानचा. या ठिकाणी जरी काही पॉझिटिव्ह सेंटिमेंट कंटिन्यू जरी राहिला तर या ठिकाणी चोवीस हजाराच्या आसपास येऊन त्याला इथं कुठेतरी पॉज घ्यावा लागणार आहे, कारण की हा रन ऑलरेडी बावीसशे पॉईंटचा त्यांना दिलेला आहे. त्यामुळे या गोष्टीकडे आपल्याला नजरअंदाज करून चालणार नाहीये. आपल्याला या ठिकाणी चोवीस हजार आणि चोवीस हजार दोनशे हे मेजर रेझिस्टन्स असणार आहेत या ठिकाणी. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पर्टिक्युलरली आपल्याकडे देखील आता पुढच्या आठवड्यामध्ये एक्सपायरी असल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी काइंड ऑफ या ठिकाणी एक प्रॉफिट बुकिंग म्हणा किंवा या ठिकाणी साईडवेज मोमेंटम या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे आपल्या मार्केटमध्ये. पर्टिक्युलरली सोमवारी या ठिकाणी गॅप डाऊन ओपन हा देखील होऊ शकतो. त्यामुळे आता या ठिकाणी आपल्याला ज्या काही आपले लॉंग पोझिशन समजा असतील ज्याच्यामध्ये आपण प्रॉफिटमध्ये असू तर त्या ठिकाणी प्रॉफिट बुक करणं, time to time profit book करणं, पर्टिक्युलरली सोमवारी किंवा मंगळवारी जास्तीत जास्त या ठिकाणी प्रॉफिट बुक करून मार्केटमधनं बाहेर राहणं एक्सपायरी होईपर्यंत, हेच कधीही शहाणपणाचं लक्षण मला वाटतंय. आता या ठिकाणी जर का आपण पर्टिक्युलरली बँक nifty चा जर का विचार केला तर आपण बँक nifty चा मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जेव्हा केव्हा हा बावन्न हजाराच्या वरती येईल तेव्हा आपण या ठिकाणी लॉंग जाऊ शकतो. आणि माझं टार्गेट या ठिकाणी मी त्रेपन्न हजार पाचशेचं कन्सिडर केलं होतं. बावन्न हजारापासून त्रेपन्न हजार पाचशे म्हणजे दीड हजार पॉईंटचं माझं टार्गेट होतं. तर हे टार्गेट एक्स्ट्रीमली एक्सीड झालेलं आहे. या ठिकाणी चोपन्न हजार चारशेचा या ठिकाणी बँक nifty ने हाय केलेला आहे. त्यामुळे समजा कोणी या पर्टिक्युलर अनालिसिसच्या माध्यमातून किंवा ओव्हरऑल बँक nifty मध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम जर का कोणी घेतलेला असेल, पॉझिटिव्ह साईडला कोणी पोझिशन्स घेतले असेल तर या ठिकाणी प्रॉफिट बुक करणं आता या ठिकाणी कधीही आपल्याला योग्य ठरणार आहे. कारण की या ठिकाणी जर का आपण बघाल तर सव्वीस सप्टेंबरचा जो हाय होता चोपन्न हजार चारशे सदुसष्ट त्याच दरम्यान या ठिकाणी आलेला आहे. सध्या गुरुवारच्या सत्रामध्ये चोपन्न हजार चारशे सात पर्यंत बँक nifty वरती आलेला आहे. त्यामुळे आता ही एक प्रॉफिट बुक करण्याची ही वेळ आहे. या ठिकाणी एक पॉज घेऊ दे, याला परत शांत होऊ द्या, एक थोडीशी खालच्या साईडला हलकीशी रॅली देऊ द्या, करेक्टिव्ह रॅली, त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी बँक nifty मध्ये बाईंग करण्याची संधी मिळू शकते. पण सध्या आता ही प्रॉफिट बुक करण्याची वेळ आलेली आहे. त्यानंतर जर का आपण इंडियन बँकेचा जर का विचार केला तर मी सांगितलेलं होतं की इंडियन बँकेमध्ये पाचशे छप्पन्नच्या वरती इंडियन बँकमध्ये मोमेंटम आल्यानंतर आपण या ठिकाणी बाईंग करू शकतो. तर या ठिकाणी साधारणपणे बुधवारी आणि गुरुवारी छान बुलिश मोमेंटम आलेला आहे. बुधवारच्या सत्रामध्ये इंडियन बँकेमध्ये आपल्याला या ठिकाणी जवळपास पाच टक्क्यापर्यंत अपसाईड मूव्ह आलेला होता, ब्रेकआउट मजबूत आला, तो टिकला. त्यानंतर गुरुवारी देखील एक अपसाईडला मोमेंटम होता, जवळपास गुरुवारच्या सत्रामध्ये देखील सव्वा टक्क्यांनी इंडियन बँकेचे शेअर वरती वधारलेला आपल्याला दिसतोय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इंडियन बँकेमध्ये देखील चांगला अपसाईड मोमेंटम कंटिन्यू राहताना दिसू शकतो. या ठिकाणी साधारणपणे पाचशे नव्वद ते पाचशे सहाशे रुपयाच्या आसपास या ठिकाणी एक हर्डल आहे. या ठिकाणी या ट्रेंड लाईनचा किंवा फ्लॅगचा हा ब्रेकआउट इथे एक्सपेक्टेड आहे. समजा हा ब्रेकआउट आला तर हा बुलिश मोमेंटम पुढच्याही काळामध्ये कंटिन्यू राहू शकतो. शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हने याच्याकडे बघायला पाहिजे. या ठिकाणी थोडाफार हा वरती येईल, त्याच्यानंतर थोडासा काइंड ऑफ या ठिकाणी साईडवेज मोमेंटम देईल, त्यानंतर पुन्हा ह्याचा अपसाईड मोमेंटम कंटिन्यू होऊ शकतो. त्यामुळे ओव्हरऑल सरकारी सर्व सर सरकारी बँकांमध्ये चांगला पॉझिटिव्ह मोमेंटम आहे, तोच या ठिकाणी इंडियन बँकेमध्ये देखील आपल्याला कंटिन्यू होताना दिसतो आहे. त्यासोबत जर का आपण एस बी आयचा जर का विचार केला तर एस बी आयमध्ये देखील या पर्टिक्युलर इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरला अपसाईडला ब्रेकआउट आलेला आहे. आता या ठिकाणी हा पर्टिक्युलर ब्रेकआउट पुढच्या काळामध्ये देखील कंटिन्यू राहू शकतो, प्रोबॅबिलिटी आहे. या ठिकाणी जो या पर्टिक्युलर पॅटर्नचा इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचा जो स्टॉपलॉस या ठिकाणी बनतोय तो या ठिकाणी जवळपास सातशे तीस रुपयाच्या आसपास बनतोय आणि वरच्या बाजूला साधारणपणे आठशे पन्नास आणि नऊशे पर्यंतचे अपसाईडला टार्गेट्स या ठिकाणी एक्सपेक्टेड आहेत. जर का या पर्टिक्युलर ट्रेंड लाईन अपसाईडला ब्रेकआउट जर का आला तर प्रोबेबिलिटी राहील की हा साधारणपणे नऊशे नऊशे वीस पर्यंत अपसाईडला मूव्ह देऊ शकतो शॉर्ट टर्ममध्ये. लगेचच इमिजिएटली एका आठवड्यामध्ये वगैरे अशी मोमेंटम एक्सपेक्ट करू नका. साधारणपणे पुढचा एक ते दोन महिन्याचा कालावधी कन्सिडर करूनच आपल्याला या ठिकाणी पोझिशन्स घेण्याचा विचार करावा लागतो. त्यामुळे संपूर्ण या पर्टिक्युलर चार्टचा पॅटर्न्सचा सर्वांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. स्टॉपलॉस जो बनतो या ठिकाणी हा सेव्हन थर्टीचा स्टॉपलॉस या ठिकाणी बनतोय. त्याचबरोबर जर का आपण आता नवीन फ्रेश स्टॉक जर का बघाल तर या ठिकाणी एन टी पी सी या आठवड्यामध्ये मला चांगला वाटतो, सध्या सेटअप छान वाटतोय. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी एन टी पी सीमध्ये साधारणपणे तीनशे बहात्तरच्या वरती जर का अपसाईडला हा ब्रेकआउट आला तर इमिजिएटली शॉर्ट टर्ममध्ये मला या ठिकाणी चारशे रुपयापर्यंतचे टार्गेट्स मला दिसत आणि नंतरच्या काळामध्ये देखील हा बुलिश मोमेंटम कंटिन्यू राहताना आपल्याला दिसू शकतो. तर इमिजिएटली शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हने एक ते दोन आठवड्याच्या करता साधारणपणे एन टी पी सीमध्ये बुलिश मोमेंटम आपण एक्सपेक्ट करू शकतो. साधारणपणे तीनशे बहात्तरच्या वरती आल्यानंतर चारशे पर्यंत हा आपण या ठिकाणी एक्सपेक्टेशन एन टी पी सीमध्ये धरू शकतो. आणि याचा पर्टिक्युलर जो स्टॉपलॉस असणार आहे तो साधारणपणे तीनशे पन्नास रुपयाच्या आसपास या ठिकाणी आपण कन्सिडर करायला हवा. त्यानंतर आणखी एक फ्रेश काउंटर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवेन, ज्याचं नाव आहे बजाज फिन्सर्व. आता बजाज फिन्सर्वला जर का आपण नीट अभ्यास केला तर काय दिसतंय आपल्याला या ठिकाणी साधारणपणे दोन हजार एकवीस मधला हा एक टॉप आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी रिसेंटली जून जुलैच्या दरम्यान या ठिकाणी एक टॉप आलेला होता आणि त्याच्यानंतर जून जुलै दोन हजार चोवीस मध्ये हा टॉप होता. त्याच्यानंतर आता रिसेंटली आता या ठिकाणी परत त्याच top to top rising trend लाईनला बजाज फिन्सर्व आता सध्या या ठिकाणी अप्रोच होताना आपल्याला दिसतोय. आणि हा पर्टिक्युलर ब्रेकआउट जर का आला, top to top rising trend line जर का अपसाईडला ब्रेकआउट आला तर आपल्या पुढच्या काळामध्ये साधारणपणे चोवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत शॉर्ट टर्मच्या लेवल्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्यामुळं या देखील काउंटरचा तुम्ही सर्वांनी अभ्यास जरूर करावा. आणि याचा जो स्टॉपलॉस जो बनतोय तो साधारणपणे सतराशे ऐंशी रुपयाच्या आसपास मला या ठिकाणी स्टॉपलॉस या ठिकाणी दिसतोय. त्यामुळं थोडासा स्टॉपलॉस दूरचा आहे, त्यामुळे सर्वांनी या पर्टिक्युलर काउंटरचा अभ्यास जरूर करावा. Rising trend line top to top आणि जर का अपसाईडला ब्रेकआउट आला तर नक्कीच बुलिश मोमेंटम या ठिकाणी कंटिन्यू होताना दिसू शकतो. त्यासोबत जर का नीट ऑब्झर्व कराल तर या ठिकाणी तुम्हाला एक रायझिंग चॅनल देखील दिसेल. या रायझिंग चॅनलमध्ये हळूहळू ग्रॅज्युअली जर हा वरती आला तर थोडासा साईडवेज राहील, परत नंतर अपसाईड मोमेंटम कंटिन्यू देईल. अशा पद्धतीने हा पुढच्या काळामध्ये देखील मूव्ह देऊ शकतो. तर एन टी पी सी आणि बजाज फिन्सर्व हे दोन फ्रेश काउंटर्स या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासोबत शेअर करतोय. तर आशा करतो ही शॉर्ट माहिती तुम्हाला आवडली असेल, हे पर्टिक्युलर अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल. जर का हा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं. आणि मागील आठवड्यामध्ये आपण बँकिंग स्टॉक्समध्ये पर्टिक्युलरली बँक nifty मध्ये कुठले ट्रेड घेतले होते कारण त्याच्यामध्ये काही तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओचा काही बेनिफिट झाला का, त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.